उरणमधील हत्याकांडा विरोधात अलिबाग तालुक्यातील झिराड इथं निषेध व्यक्त केला. उरण मधील हत्याकांडा विरोधात अलिबागमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गावागावातून यशश्री शिंदेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आरोपीला फाशी देण्यात यावी यासाठी लोक एकत्र येऊन मोर्चे काढत आहेत. असेच अलिबाग तालुक्यातील झिराड इथं माननीय छोटम शेठ यांच्या अध्यक्षतेखाली झिराड येथील ग्रामस्थांनी यशश्री शिंदेला न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा काढला होता. त्यावेळी गावातील सिद्धी वाडेकर व भाग्यश्री काठे हिनं महिलांवरील अत्याचारांच्या घटनेविरोधात सरपंच व्यक्त केला व यशश्री शिंदेला श्रद्धांजली अर्पण केली. प्रतिनिधी आरती म्हात्रेसह Tej Marathi news, अलिबाग, रायगड.
आमची भगिनी यशश्री हिला भावपूर्ण श्रद्धांजली. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण शिंदे परिवारासोबत उभे राहूया. आपल्यातलंच माणूस पण जिवंत आहे हे दाखवून देऊया. हा काळ आधुनिक आहे, आम्हाला हे मान्य आहे, पण या काळाने पाशवी मनोवृत्तीचा विनाश अजून केलेला नाही हे सत्य आहे. म्हणूनच सावधपण सोडू नये या उक्तीप्रमाणे आपण सजग राहूया. आपल्या सभोवताली काही संशयास्पद घडत असेल तर आपण वेळीच त्यात लक्ष घालायला हवं, आवश्यक ती पावलं उचलायला हवीत, म्हणजे असे निष्पाप बळी जाणार नाहीत. माझं आपण सर्वांना आव्हान आहे, यशस्वीला न्याय मिळवून देण्यासाठी लढत असतानाच अशा नराधमांना आजन्म दहशत नसेल बसेल असे अभिमान आपण हाती घेऊया.
दुर्दैवी निधन पावलेल्या आमच्या बहिणीच्या यशश्री शिंदे हिला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आम्ही तुला हे वचन देतोय की तुला न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज सोशल मीडियाच्या आपण खूप आहारी गेलो आहोत. आपण वेळेवर सावधान होणे आणि भावनेच्या आहारी न जाणे हे आपल्या हिता हिताचं आहे. भान आपण जपल्यात जपायला हवं. आपण आपलं व्यक्तिगत जीवन नको इतकं सोशल मी सोशल मीडियावर सार्वजनिक करू लागलो आहोत. तर असे नराधम व डाव साधण्यात म्हणून माझी सर्व सर्वांना विनंती आहे की आपण वेळीच सावधान व्हायला हवं. एक स एक सरळ मार्गी आणि सा साध्या भगिनीचे बलिदान आम्ही वाया जाणू देणार नाही. समाजाला लागलेली ही अधम प्रवृत्ती मुळापासून ठेचून काढण्याची आपण सर्वजण सर्वजण शब्दशब्द होऊ या.